रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका ऐन निवडणुकीत सुधागडात शिंदे शिवसेनेला मोठा धक्का शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख मिलिंद देशमुख तालुका अध्यक्ष रवींद्र देशमुख शेकडो कार्यकर्त्यांसह भाजपात दाखल खासदार धैर्यशील पाटील प्रकाशभाऊ देसाईंनी केले पक्षात जंगी स्वागत सुधागडात भाजपचा जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या सर्व जागा जिंकण्याचा निर्धार रायगड जिल्ह्यात जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे अशातच सुधागडच्या राजकारणाची समीकरणे पलटून गेली आहेत ऐन निवडणुकीत सुधागडात शिंदे शिवसेनेला मोठा हादरा बसला आहे उन्हेरे येथे पार पडलेल्या पक्षप्रवेश सोहळ्यात युवा सक्षम नेतृत्व शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख मिलिंद देशमुख व सुधागड तालुका प्रमुख रवींद्र देशमुख हे सरपंच उपसरपंच सदस्य व शेकडो कार्यकर्त्यांसह बुधवारी भाजपात दाखल झाले आहेत या सर्व प्रवेशकर्त्यांचे भाजप जिल्हा अध्यक्ष तथा खासदार ध्येरशील पाटील व प्रकाशभाऊ देसाई यांनी पक्षात जोरदार स्वागत केले आहे सुधागड तालुक्यात पेनच्या ॲडव्होकेट निलिमाताई पाटील यांना जिल्हा परिषदेसाठी उमेदवारी जाहीर झाल्यानंतर सुधागड सन्मान समितीच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीला एकाकी पाडण्याचा प्रयत्न सर्व राजकीय पक्ष व नेतेगणांनी एकत्रित येऊन केला होता मात्र हा निर्धार काही क्षणाचा असल्याचे चित्र पहावयास मिळाले रवींद्र देशमुख व मिलिंद देशमुख या बड्या नेत्यांच्या पक्षप्रवेशाने पुन्हा एकदा सुधागड तालुक्यात भारतीय जनता पार्टीला संघटनात्मक दृष्ट्या बळकटी मिळाली आहे तर जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीत भाजपला पोषक वातावरण निर्माण झाल्याचे चित्र दिसून येते सुधागडात भाजपचा जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या सर्व जागा जिंकण्यांचा निर्धार असून त्या दृष्टीने पक्षाच्या नेते पदाधिकारी यांनी ताकद लावली आहे धम्मशील सावंत न्यूज ब्युरो रायगड रायगड जिल्ह्यामध्ये सध्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका आहेत भाजपची कशा पद्धतीची रणनीती आहे युती आघाडी बाबतचा काय निर्णय भाजपची रणनीती अत्यंत स्वच्छ सरळ आणि स्पष्ट आहे आघाडीमध्ये महायु महायुतीमध्ये अशी प्रत्येक घटक पक्षाला सोबत घेणं त्याला एकत्रित करणं आणि महायुतीनं ताकदीनं लढणं ही भारतीय जनता पक्षाची मोठा भाऊ म्हणून असली या ठिकाणी भूमिका सर सुधागडमध्ये कशा पद्धतीनं लढत आहे पंचायत समिती जिल्हा परिषदमध्ये काय परिस्थिती आहे सर सुधागडमध्ये कालची लढत वेगळी होती आणि आजची लढत वेगळी आहे आज या ठिकाणी शिंदे सेनेचे नेते रवी शेठ देशमुख आणि मिलिंद देशमुख राजा नाना यांच्यासारखी असंख्य मंडळी म्हणजे मी तीनच नावं घेतली म्हणजे इतरांची नावं घेतली नाहीत असं नाही तर नावं असंख्य आहेत ही सर्व मंडळी भारतीय जनता पक्षामध्ये मान्य देवेंद्रजींच्या नेतृत्वावर मान्य रवींद्रजींच्या नेतृत्वावर मान्य पंत पंतप्रधान महोदयांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आलेली आहेत त्याच्यामुळे आमची जी ताकद जी या ठिकाणी वाढलेली आहे त्याच्यामध्ये आम्ही महायुती सहाच्या सहा जागा या ठिकाणी लढवणार आहोत ताकदीनं आणि जिंकणार आहोत तेही ताकतीनं रवींद्र देशमुख मिलिंद देशमुख यांच्या पक्षप्रवेशाने संघटनात्मकदृष्ट्या कशी ताकद मिळेल आणि सुधागडमध्ये कशा पद्धतीने चित्र पलटलेलं असेल आणि हे दोन्ही नेते आणि त्यांच्यासोबत आलेले त्यांचे सर्व सहकारी आणि नेते नानांचंही नाव मला त्यात घ्यावं लागेल मला बरीचशी नावं त्या ठिकाणी घ्यावी लागतील ही सर्व मंडळी ग्रासरूटला काम करणारी मंडळी आहेत लोकांच्या आडी अडचणीमध्ये काम करणारी मंडळी आहेत गेले कित्येक वर्ष त्यांनी स्वतःचा असा एक जनाधार या ठिकाणी तयार केलेला आहे काही महिन्यापूर्वी प्रकाश भाऊ आमच्यामध्ये आले त्याचा आम्हाला महत्त्वाचा फायदा या ठिकाणी झाला शेवटी पक्ष संघटना चालते कशावर पक्ष संघटना पक्षामध्ये काम करणाऱ्या प्रतिष्ठित आणि चांगल्या माणसांवर या ठिकाणी चालत असते आणि वाढत असते तोच फायदा आम्हाला आज या ठिकाणीसुद्धा झालेला आहे जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी किंवा शिंदे शिवसेना यांच्याबरोबर कुठे कुठे युती आहे काय सांग नाही आता जिल्ह्यामध्ये जी युती आहे त्यापेक्षा मला या ठिकाणी सांगावं लागेल की गीताताई प्रकाश भाऊ यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आत्तापर्यंत काम करत होतो आज त्यांना मिलिंद भाऊ आणि ब आम्हाला ब रवी शेठ आणि नाना वगैरे मनोहर नाना राजा नाना इतर अनेक सगळी जी मंडळी आहेत जी अगोदर ज्यांनी काम केलेलं आहे आमचे पालवे काका आहेत सर्व मंडळी आहेत ह्यांची या ठिकाणी साथ आम्हाला इथे मिळालेली आहे त्याचा फायदा आम्हाला या ठिकाणी होणार आहे मान्य रवी पाटील यांच्या नेतृत्वाखाली आम्ही जे काम करतोय ते अधिक प्रखरपणानं आणि अधिक यशस्वीपणाने ते काम होईल सर काय सांगाल भारतीय जनता पार्टीमध्ये रवींद्र देशमुख असतील मिलिंद देशमुख आणि असंख्य कार्यकर्ते आणि सरपंच उपसरपंच यांचा प्रवेश झालाय भविष्यात कसा फायदा होईल मध्ये भाजपला निवडणूक माझ्या दृष्टीने संपलेली आहे एकतर्फी संपूर्ण काम झालेलं आहे कारण दोन बलाढ्य शक्ती त्यांच्या असंख्य कार्यकर्ते घेऊन भारतीय जनता पार्टीमध्ये दाखल झालेले दा आहेत भारतीय जनता पार्टीची जी गरज होती ती त्यांनी पूर्ण केलेली आहे आणि त्यांची जी गरज होती की त्यांच्या विकास काम करण्याच्या पद्धतीला किंवा समाज त्यांच्या भूमिकेला सार्थ न्याय देण्यासाठी जी जागा त्यांना पाहिजे होती ती भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून मिळालेली आहे मला खात्री आहे की ज्या वेळेला शेठ देशमुख आणि मिलिंद देशमुख प्रवेश करतात त्यावेळेला भारतीय जनता पार्टी सुधागर तालुक्यामध्ये राजकीय दृष्ट्या जवळजवळ नव्वद टक्के कॅप्चर करेल अशी परिस्थिती आज गेल्या अनेक वर्षापासून आपण एकत्र होतात मात्र मधल्या काळामध्ये आपली जी एकी होती ती तुटली होती आता पुन्हा एकदा एकत्र आलेला आमचा आमचे डायलॉग चालू होते आमचे घरचे संबंध चालू होते आम्ही एकमेकांचे नातेवाईक होतो आहोत आम्ही एक संघ एकमेकाला एक भेटत होतो या सगळ्या गोष्टी चालल्या होत्या परंतु काही गोष्टी अशा होत्या की वरच्या नेत्यांच्या शिंदे गटाच्या वरच्या माध्यमातून मला काही न्याय मिळाला पाहिजे तो मला मिळाला नाही म्हणून मी लवकर बाजूला त्यानंतर या मंडळीने देखील खूप प्रयत्न केला सुधागड तालुक्याचा विकास करण्यासाठी पाहिजे ते करण्याची तयारी त्यांनी दाखवली परंतु त्यांना न्याय मिळाला नाही म्हणून त्यांनी तो निर्णय घेतलाय खूप दिवसांनी भाऊ भाऊ तुम्ही एकत्र सगळे एका गाडीत चाललात कसा आनंद आहे तुम्हाला जास्त आनंद व्हायला पाहिजे तुम्ही तुम्ही आता आनंद घ्या आणि तुम्ही काहीतरी याच्यातून शिका की भाऊ भाऊ एकत्र एकता काय करू शकतात आज आपण भारतीय जनता पार्टीमध्ये खासदार पाटील प्रकाश देसाई यांच्या उपस्थितीमध्ये पक्ष प्रवेश केलेला आहे कशा पद्धतीने पुढच्या काळामध्ये वाटचाल असेल आम्ही दादा खासदार असतील किंवा रवी पाटील आमदार असतील ह्या दोघांच्या ह्या सुधाकर तालुक्यामध्ये विकास कामांच्या झपाट्यावर आम्ही सर्व म्हणजे मंडळी खुश होऊन आम्ही सर्वांनी विचार केला का सुधागडचा विकास करायचा असेल तर आपल्याला खासदार आणि आमदारांच्या विरुद्ध जाऊन नाही चालणार इतर आमदार किंवा खासदार दुसऱ्या ते स्वतःच्या मतदारसंघातले बघतात आपल्याला त्यांच्याबद्दल काही बोलायचं नाही पण आपण जे आपल्या खासदार किंवा आमदार आपल्या तालुक्यामध्ये आणि प्रकाश भाऊ देसाई हो वगैरे सर्व आपले सगोरी आपल्याला सोडून गेले होते तर आपण सर्वजण मिळून एकत्र काम त्यांच्या समोर करूया आणि तालुक्याचा विकास करूया याकरता हा प्रवेश आम्ही केलेला आहे जिल्हा परिषद पंचायत समितीच्या आता ज्या जागा लढवल्या जातात भारतीय जनता पार्टी कडून कशा पद्धतीने आपलं सहकार्य त्या ठिकाणी मिळेल तुम्हाला मी सांगू इच्छितो की आता बोलण्यात काय उपयोग नाही जेव्हा आम्ही घडून दाखवू तेव्हा आमचा प्रवेश प्रकाश भाऊ आम्ही एकत्र काय करून दाखवू तालुक्यामध्ये सर्वच्या सर्व सीट भारतीय जनता पार्टीच्या महायुतीच्या लागतील महायुतीमध्ये एकत्र असलेला भाजप असेल किंवा शिंदे शिवसेना असेल यांच्यामधले आता तुम्ही शिंदे शिवसेनेतून तु या ठिकाणी खऱ्या अर्थानं भाजपमध्ये आलेला आहात विरोधक काही शिल्लक राहतील का आता सध्या सुधागडात कसं चित्र आहे चार दिवसात समजेल राहतील तर राहतील येतील ते येतील